राष्ट्रवादीचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री सन्मान्य रमेशचंद्र बंगसाहेब, माजी आमदार गोरमारे पाटील, जिल्हा परिषदच्या सन्मान्य अध्यक्ष सौभाग्यवती मुक्ताताई कोकड्डे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष कुंदा राऊत, खऱ्या अर्थानं ज्या आपल्या खासदारकीच्या आपल्या उमेदवार ज्यांच्यासाठी आपण वर्षभरापासून तयारी केल्या होत्या, ज्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलं सौभाग्यवती रश्मिताई बर्वे, त्यांच्यासोबत ज्यांनी महिला व बालकल्याण विभागाचं काम पाहिलं होतं सौभाग्यवती उज्ज्वलाताई, शिक्षण व अर्थ खात्याचं ज्यांनी काम पाहिलं होतं सौभाग्यवती भारतीताई, या मंचकावर बसलेले जिल्हा परिषदचे शिक्षण व अर्थ खाता ज्यांच्याकडे सन्मान्य राजू कुसुंबीजी, त्यांच्याकडे समाज कल्याणचं डिपार्टमेंट आहे जिल्हा परिषदचं श्री मिलिंद सुटेजी, पंचायत समितीच्या सभापती हिंगणा, पंचायत समिती सदस्य नागपूर, पंचायत सभापती नागपूर, मंचकार बसलेले अहमदभाई, प्रकाश नागपुरे, ममताताई, सन्मान्य इतर सगळे मान्यवर, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे माझ्या तालुक्यातले उत्तम कापसेजी, त्यांचे इतर सगळे सहकारी, आलेले इतर पदाधिकारी, गुड्डू बंग, परिसरातील सगळे सरपंच, उपसरपंच, उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो, तुम्ही लोकांनी माझ्या अपेक्षेपेक्षाही अत्यंत चांगली कामगिरी केली. भरघोस मतानं श्याम बर्वेला निवडून दिलं, त्याबद्दल सुनील केदार आपल्या सगळ्याचे आभार हात जोडून मानतो. वारे पंजाब. माझ्या असंच विधानसभा माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी बरेच विषय सांगितले. खासदारांचं मनापासून आभारी की त्यांनी आपल्या भाषणामध्ये एक गोष्ट उल्लेख केला की या जिल्ह्यातली साही विधानसभा क्षेत्रामध्ये फिरत असताना हिंगणा विधानसभा क्षेत्र हे त्यांचं प्राधान्य अत्यंत राहील असं प्रकारे त्यांनी सूचना केली. त्याबद्दल सगळ्यांनी टाळून त्यांचं स्वागत करतो. गोरमारे पाटील आपण सांगितलं काय म्हणतात, फूक फूक में चाय पिऊ, मोदी राज में चाय मिली फूक फूक पियो. या विधानसभा क्षेत्रात रमेश भाऊ एक गोष्ट तेवढीच खरी आहे, मान्य केली पाहिजे, कारण राजकीय व्यक्ती म्हणून त्याचा अभ्यासही करत होतो, मतदारसंघामध्ये फिरत होतो आणि मतदारसंघामध्ये फिरत असताना काही गोष्टीचा अनुभव घेतला. जिल्हा परिषद पंचायत समिती मी राज्याचा मंत्री असतानाही इथे असलेले जे आपले विरोधक आहे, भारतीय जनता पार्टीचे स्वतःला मोठे नेते समजतात, या विधानसभा क्षेत्राचे त्या ठिकाणी आमदार म्हणून वाटतात, त्यांची त्यावेळची भाषा आणि सरकार बदलल्या बदलल्या त्यावेळची भाषा, याचा एक फरक आम्ही जाणवलेला आहे. आणि मग एखादा माझ्यासारखा जो कार्यकर्ता आहे त्याला गोष्ट जाण असते गोष्टीची, प्रत्येक गोष्टी काही बोलून दाखवायच्या नसतात, त्याची खूनगाठ बंद ठेवायची असते. त्याचा हिशोब आणि सुनील केदार हिशोब करण्यामध्ये बिलकुल तुम्हाला जिल्ह्यात माहिती आहे, हिशोब पूर्ण करतो. हिशोबामध्ये वजाबाकी बेरीजमध्ये कुठेही चुकत नाही. 94 मध्ये हिशोब केला सावनेर पासून आतापर्यंत करूनच आलोय, पुढे करणार. तुम्ही असं सांगितलं गोरमारे पाटील साहेब की तुमचं घर आता मजबूत झालेलं आहे, चांगलं सजवलेलं आहे, तुम्ही बाहेरचे लोक येऊ देऊ नका असं तुम्ही म्हणता, मी आला तर चालेल का एवढं तो विचार करा.
मी माझ्या राजकारणामध्ये नेहमी लोकांसाठी जगलो आहे. सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये ज्यावेळेस सुरुवातीला राजकारण करायचं सुरू केलं, आमदार केलं उभा राहायचा जेव्हा निर्णय घेतला होता, इथं मंचकार रमेश बाबू आहे, सगळेजण आपण इथं आहे, जाणकार लोक इथं आहे, गोरमारे पाटील आपण सुद्धा जाणकार राजकारणी ठेवता. त्यावेळच्या काँग्रेसच्या मोठे मोठे नेत्यांनी मला सांगितलं होतं की सत्ता काँग्रेसची आहे केंद्रापासून राज्यापर्यंत, राजकारण करायचं असेल तू आपल्या वडिलांच्या तिकीटवर लढून घे, पण सावनेरमधून तिकीट देणार नाही, असं त्यावेळी त्याने ठास मला कटाक्षाने सांगितलं होतं. आणि त्याच मी त्याला सांगितलं होतं की मी सुनील केदारने आपल्या जीवनामध्ये राजकारण हे सत्ता भोगण्यासाठी नाही केलेलं आहे. राजकारणाचा तुम्ही निर्णय घेतलाय, मी लोकांसाठी जगण्यासाठी घेतलाय. काय हॉटेल ते जाईल, मी सावनेरमध्येच लढणार म्हटलं, जे होईल ते होईल, देखा जाएगा. आणि समजा आता हिंगण्यातल्या काही लोकांना ज्यांची बुद्धी आकाशाला भिडून राहिलेली आहे, त्यांनी जर बुद्धी जागावर आणायची असेल तर तुमच्या घरामध्ये मला प्रवेश द्यायचा नक्कीच विचार करा. गोरमेरे पाटील साहेब गावच्या काय धंदा लावला
आजच विचार पक्का.
अजून तिकडे म्हणजे मी मनापासून आभारी आहे. पूर्ण निवडणुकीमध्ये ह्या निर्वाचन क्षेत्रामध्ये फिरत असताना मग ते वाडी असो, इसासनी असो, वाना डोंगरी असो, हिंगणा असो, रायपूर असो, राजीवनगर असो, बुटीबोरी असो की गुंगा असो की अडेगावचा पट्टा असो, दौऱ्यामध्ये सुद्धाही माझ्या मनाला काही गोष्टी समजा चाटल्या असेल तिथे, तर मी त्याच वेळी त्या ठिकाणी प्रत्येक माझं रिॲक्शन दिली आहे. आणि ते देत असताना काही लोकांचे मन दुखावले असेल, मला याची कल्पना आहे, कल्पना आहे मला. पण माझा स्वभाव तसा आहे की काम करायचं राजकारणामध्ये फार व्यवस्थित करायचं, इमानदारीने करायचं. वाडीच्या लोकांना सुद्धा मी दोनदा नाही तीनदा सभा घ्यायला लावल्या. भारतीताई आपण सुद्धा राजकारण करता पहिल्यांदा झालं असेल की तुम्ही जे बूथचे एजंट दिले त्याची हजेरी घेतली त्या ठिकाणी, पहिल्यांदा झालं. हेडमास्टर सारखं तिला उभं केलं मी माईक पुढं, त्यांनाही वाटायला लागलं की चला काय नवीन सुनील केदारने धंदा सांगितला होता, घेतला. दौऱ्यामध्ये असत असताना राजीव नगरमध्ये सभा असताना मागं पुढं झालं तर मी माझं मत परकड मत मग साहेब तिथे असताना खरं म्हणजे माझ्यापेक्षा आदरणीय आहे बाळासाहेब केदारचे मानस पुत्र ते, मी पुत्र पण मानस पुत्र ते, पण मी माझं परकड मत मांडलं, जमणार नाही असं.
बुटीबोरीमध्ये अहमद असो की प्रकाश असो, कडक सांगितलं होतं, नाही चलेगा असं. गुमगामध्ये सुद्धा मिटिंगला गेलो तर कडक भूमिका सांगितली. मी माझ्या सावनेरमध्ये पोलिंग एजंटची मिटिंग घेतली नाही, तर पहिली मिटिंग घेतली तुमच्या हिंगण्यामध्ये. मी पोलिंग एजंटची मिटिंग घेतली होती की नाही सांगितलं? भूमिका म्हणजे त्या ठिकाणी मिथलेश कनेराला रोज रागवत होतो मी रात्री, ए युथ काँग्रेस इकडे. रॉबिनला सुद्धा त्याची फोनवर खूप दाटला एक दिवस, धंदे नको शिकव म्हटलं आपले, सीधा काम कर. हे त्याच्या मागची एवढीच होती की मला ते नीट करून दाखवायचं होतं. फार प्रखरतेने सांगणं, सत्तेचा मास ज्याला म्हटलं तर चुकीचं होणार नाही. बाकी सगळे जण असे फरकड असं भूमिका घेऊन चालणार. जी विचार झाला ना, विचाराला सांगायचं की लोकांच्या पुढे टिकत कोणी नाही. लोकांनी एकदा निर्णय केला तर केलाच. आणि तीच गोष्ट आज तुम्ही लोकांनी या नागपूर जिल्ह्यामध्ये घडवून आणलं. तुमच्यासाठी, तुमचं कौतुक करण्यासाठी या सुनील केदार जो त्या ठिकाणी शब्द अपुरे आहे, पण तुमच्यासाठी सुनील केदार आपल्या राजकीय जीवनाची बाजीगिरी केव्हाही लावायला तयार राहील एवढा आवर्जून सांगतो. एक विनंती आहे, निवडणुका झाल्या, निवडणुकीचे निकाल आले, तुमच्यापैकी बरेच लोक, बहुतांश लोक काउंटिंग मध्ये होते. मी सगळी माहिती तुमच्याकडे पाठवतो, बूथ वाईज माहिती पाठवतो. तुमच्या जुना वोटर लिस्ट तुमच्यापाशी आहे. तुमच्या वोटर लिस्ट 2-4 दिवस थकवा घालवा, पण बूथवरच्या वोटर लिस्ट वाचणं सुरू करा. मी असं ऐकतोय तर गोरमाने पाटील तुमची पिटिशन चालू आहे, 40,000 मतं एक्स्ट्रा टाकलेले आहेत ते सांगितलेले आहे, 54,000. सन्मान्य खासदारांनी सांगितलंच आहे की त्यांचं पूर्ण लक्ष इथे राहील. आणि ज्या दिवस खासदार एसडीओच्या पुढे बसते, एसडीओला सुद्धा बसवते, उभं बसवायचं नाही, उभंच ठेवायचं आणि त्याला यादी वाचायला लावेल, ते 54,000तले 4,000 टिकणार नाही, ते आपल्याला करून दाखवायचं म्हणून ते आपल्याला सुरू करायचं आहे. आणि जे बीएलओ आहे, बीएलओ जे आहे त्याचे सगळे पदाधिकारी इथंच बसले आहे. जिल्हा परिषदेचा सन्मान्य अध्यक्ष आहे, जिल्हा परिषद सन्मान्य उपाध्यक्ष आहे, पंचायत समिती सन्मान्य सभापती आहे, आमच्यापाशी आहे. त्या अंगणवाडी शिक्षिकांना तर जिल्हा परिषद शिक्षक जास्त काय ते आहेत. मी माझ्या सावनेरमध्ये टेंभुर्डा गावामध्ये त्या जी आहे ती आशा वर्कर ती सस्पेंड होणार आहे, तिला असंच करून एक दोन चार मध्ये टाकले तर सरळ केलं बोलतो, टाक बंद. आणि ही भूमिका लढायची आहे. ही भूमिका एवढ्यासाठी लढायची आहे की पुढे लोकांना विश्वास बसला पाहिजे की सर्वसामान्य माणसासाठी जगायचं कसं त्या ठिकाणी. गोराणे पाटील, ही निवडणूक तुम्ही त्या ठिकाणी हा इतिहास सांगितला जरूर आपल्याला की सौभाग्यवती रश्मिताई बर्वेचा आपण फॉर्म भरून त्याला लढवणार होतो, त्याचा फॉर्म कसा कापला, मग आपण त्या ठिकाणी सन्मान्य श्यामकुमार बर्वेला कसं लढवलं. पण त्याच्या अगोदर सुद्धा विषय आपण विसरला नाही पाहिजे. खरं म्हणजे आपला महाविकास आघाडीमध्ये बदलत असताना ही सीट उद्धव बाळासाहेब ठाकरेंची, त्यांचा स्वभाव, त्यांचा विचार अख्ख्या महाराष्ट्राला, पुऱ्या देशाला माहिती आहे. मग वर्तमानपत्रामध्ये तुम्ही वाचले असेल, काय काय मतदारसंघामध्ये त्यांनी आपली भूमिका स्पष्ट कडक ठेवली. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये एक मतदारसंघ असा आहे रामटेक, ज्याच्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सुनील केदारवर विश्वास आणि प्रेम ठेवून त्याच्यावर कुठेही त्यांनी उदर दिलं. कोणी निवडणूक जिंकणार त्यांचे तेवढंच महत्वाचं आपल्या पाठीमागं बळ आलेलं आहे. बाकी सगळ्या सीटवर डिस्कशन केलं त्यांनी, रामटेक सोडून, बरोबर ना उत्तर, रामटेक सोडून. त्यांचे मनापासून मी ज्या दिवशी निवडणूक निकाल लागला, श्यामकुमार बर्वे साहेब आले, त्यांचं सर्टिफिकेट झालं, सगळं झालं. रात्री फोन केला त्यांना आणि त्याचे आभार मानले आणि त्यांचे जे शब्द होते ते मनाला कुठेतरी असं असं एक असा ओलावा देऊन गेले. दोनच माणसं, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि संजय राऊत साहेब, या दोघांनी सांगितलं, सुनील आमचा तुझ्यावर विश्वास होता म्हणून आम्ही त्याच्यावर त्या ठिकाणी चर्चाच केली नाही. मला माहिती याची कल्पना आहे. मी दौरा करत असताना पुष्कळचे आमचे जिल्हा परिषदेचे सन्मान्य पदाधिकारी, आमचे जिल्हा परिषद सन्मान्य सदस्य, आमच्या पंचायत समितीचे सन्मान्य सभापती, आमचे पंचायत सन्मान सदस्य यांना त्या ठिकाणी सरकार 2 वर्ष अगोदर बदलल्यानंतर त्रास झाला. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या सरपंचाचे काही असलेले मंजूर असलेले कामं केले नाही, थांबवले. तुम्हा लोकांना हक्काची निधी मिळायची ती मिळून दिली नाही. प्रत्येक सरपंचाला, प्रत्येक पंचायत सदस्याला सांगत तू आमचं ऐक, आमच्या पक्षात ये तर तुला निधी देतो, जसं याच्या घरचीच निधी होती त्या ठिकाणी. अशा प्रकारचं 2 वर्ष रडवलं. आता तो बारी अपनी है.
मी त्यावेळेस सुद्धा माझ्या जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना, पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांना आणि जिल्हा परिषद सदस्यांना, नेत्यांना आणि पंचायत समिती सदस्यांना विश्वासाने सांगत होतो, थोडं जरा तग धरा, मी तुम्ही तुमची जेवढी निधी थांबवलेली आहे सत्तेचा माज आणून त्याच्यावर डब्बल निधी दिल्याशिवाय सुनील केदार स्वस्थ बसणार नाही. आणि ती वेळ आली आता. विधानसभेच्या निवडणुकीसाठी 4 महिने थांबायची गरज नाही. विधानसभेच्या निवडणुका 2 महिन्या 3 महिन्याच्या आतून जाणार आहे आणि आपल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका जानेवारीत आहे. माझं 4 महिने आहे. 4 महिन्यामध्ये व्याजासहित दुप्पट पैसे दिल्याशिवाय सुनील केदार स्वस्थ बसणार नाही. पुऱ्या सरपंचाला सांगून त्या ठिकाणी तेवढा निधी तुम्हाला उपलब्ध करून देईल. तर तुम्ही लोकांनी जे अभूतपूर्व कार्य करून दाखवलं, खरं म्हणजे या जिल्ह्यामध्ये मला स्वतःचा विश्वास स्वतःवर बसत नाही की लोकांनी एखाद्या माणसावर विश्वास किती करावा, किती प्रेम द्यावं, हा मलाच माझ्या स्वतःवर विश्वास बसत नाही. ही गोष्ट खरी आहे. सन्मान्य खासदारांनी सांगितले की सकाळ सकाळी उठून सुनील केदार निघत होता इथून सकाळी, मग ते नरखेड असो, जलालखेडा असो की मग तिकडे भिवापूरचं शेवटचं गाव असो, तुमच्या भागातलं असलेला बुटीबोरीच्या पुढचं त्या गेलो तिथे बेला बेला ते उमरेड म्हटलं, इकडचं ते गाव संजो, ते जिथं गाईचे पाणी नव्हतं प्यायसाठी, ढवळपेठ, ढवळपेठ असो की माझ्या सावनेरकडचं ते खुर्सापार असो किंवा रामटेकच्या पार्श्व रामटेककडचं असेल ते देवलापारच्या पुढचं ती सगळी गावं असो, एक गाव सोडलं नाही. पण मला आनंद असा आहे, हा आनंद फार कमी लोकांना आपल्या आयुष्यात मिळतो आणि तो आनंद मला मिळून आलेला आहे. कारण जेव्हा मतदानाची सुरू झाली फेऱ्या, सन्मान्य खासदार आपले जे आहे तिथेच बसले होते सकाळपासून आणि मतदानाची फेरी सुरू, एक फेरी अशी झाली नाही ज्या फेरीमध्ये आपण वापस आलो त्या ठिकाणी. सगळ्या फेरी टाक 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 टाक. देशाच्या पंतप्रधान त्याच्या तरी 2 फेऱ्या मायनस आला तो, मग वाढला तो 3 फेऱ्या. आपलं असं झालं नाही, टाक टाक टाक. 4 तारखेला काउंटिंग होतं, 3 तारखेला संजू आम्ही बसलो होतो. जिल्हा अध्यक्ष काँग्रेस पार्टीचे राजेंद्र मुळक साहेब त्यांच्या ऑफिसमध्ये रात्री आम्ही जेवायला बसलो. रात्र बरीच झाली होती, 11 11:30 झाले सगळ्या बबलू.
त्याच्या अगोदर आम्ही जेवायला बसलो, जेवण चालू आहे आमचं, समोर टीव्ही स्क्रीन चालू आहे. लोकशाही नावाची जी कुठली वाहिनी आहे, लोकशाही, लोकशाही, त्याचा सर्वे रिपोर्ट चालू होता. त्या सर्वे रिपोर्टमध्ये दाखवून आलं, हा मतदारसंघ असा, हा मतदारसंघ असा, हा हारणार, हा जिंकणार. चला आम्ही जेवण करून रामटेक आलं, सांगितलं बीजेपी जिंकणार. असं आलं, जेवू काय पोहोचत. पण आपला उमेदवार हा कॉन्फिडंट, तो म्हणाला, बाबूजी क्या देखते, चलो खाना काय करते, आपण जीत रहे. आपलं तर माहितच होतं. अशातला सगळा प्रकार घडला. पण ह्या निवडणुकीमध्ये दोन गोष्टी मी आवर्जून पाहिल्या. आजही समाजामध्ये ती भावना, ती विचारधारा आहे की महिलाच्या सन्मानाला समजा तुम्ही ठेस लावली तर समाज माफ करत नाही. मी आपल्या भाषणामध्ये नेहमी सांगत होतो, तुम्हाला माहित असेल की रावणानं सीतामाईच्या सन्मानाला ठेस लावली तर लंका जळून खाक झाली आणि द्रौपदीच्या सन्मानाला धक्का लावला तर कौरव साफ होऊन गेले. त्याची पुनरुक्ती आज रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रामध्ये आपण पाहिले बंधूंनो. आणि यालाच म्हणायचा त्या ठिकाणी सुसंस्कृत समाज. आणि दुसरा महत्वाचा विषय, संपूर्ण देशामध्ये जो गाजला, सुरुवात आपण केली रामटेकनं, तुम्ही संविधानाचा सुरुवात आपण रामटेक, तुम्ही आठवत असाल, ह्या देशाचं संविधान आहे तर तुम्ही आम्ही सगळे आहे. ह्या देशाचं संविधान नाही तर कोणीच नाही, कुठंच नाही. संविधान आहे म्हणून सामान्य माणूस सुद्धा या देशाच्या पंतप्रधानाला शब्द आपला प्रश्न विचारू शकतो. संविधान आहे म्हणून आमच्या आई बहिणी सुद्धा आपला हक्क मागू शकते. संविधान आहे म्हणून त्या ठिकाणी शेतकरी आपल्या त्या ठिकाणी कष्टाने उभं केलेलं पीक आपल्या किमतीनं विकण्याचा प्रयत्न करू शकतो. संविधान या नमुन्या देशातील प्रत्येक माणसाला शिक्षणाची व्यवस्था उपलब्ध होऊ शकते. आणि संविधान आहे म्हणूनच सरकारी नोकरीमध्ये कर्मचाऱ्याला नोकरी मिळते, नाहीतर सगळे त्या ठिकाणा त्या RSSच्या हेडक्वार्टरमध्ये भरत्या झाल्या असत्या. तुम्ही आम्ही बहुजन समाजाच्या लोक सगळे घरी बसलो असतो. ही गोष्ट तेवढीच करेन. तोच महत्वाचा विषय संविधानामध्ये आपल्या त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. मी काही ठिकाणी बोलणार नाही, काही दिवस जाऊ द्या, सरकार तर राज्यात आपली येणारच आहे. पण आपली सरकार आल्यानंतर मला असं तर काही काही लोकांना, काही कर्मचारी, काही अधिकार लोकांना, कर्मचारी काही अधिकार लोकांना संविधानाचं महत्व समजणं गरजेचं झालं त्या ठिकाणी. विशेषतः IAS आणि IPS लोकांना संविधान काय आहे हे पुन्हा वाचायला लावलं पाहिजे, असं त्या ठिकाणी माझं तरी ठाम मत आहे की तुम्ही त्या संविधानाच्या भरोशावर तुमच्या मायबापांना तुम्हाला शिक्षण दिलं, त्या संविधानाच्या भरोशावर मिळालेल्या शिक्षणावर तुम्ही उच्च पदावर बसले आणि पदावर बसल्यानंतर लाचारसारखे वागता, ही तुमची मानसिकता कुठली?
एखाद्या पक्षाचे जसे काही तुम्ही कार्यकर्ते आहात, मी तर काही लोकांना सांगणार आहे, काही दिवस येऊ द्या, आपलं व्यवस्थित सांगणार नाही. त्याच्यापेक्षा त्या पक्षाचा ड्रेसच घाला ना, प्रचार करा ना. कशाला चालला तुम्ही कर्मचारी अधिकारी म्हणून बसले त्या ठिकाणी? आणि म्हणून आज आपण लोकांनी उत्स्फूर्त आमचं स्वागत केलं, मतदान देऊन आम्हाला सन्मान मिळवून दिला. सन्मान उज्ज्वलाताई बोडारेच्या त्या ठिकाणी भाषणामध्ये ऐकत होतो की जिल्ह्यामध्ये आम्ही पहिला मान मिळवला, म्हणजे हळू सांगत होते, सावनेर दुसरा ही सांगत होती मला, मी तेही ऐकून आलो होतो. न्यायशास्त्र भाग नाही आलं तो आलं दुसरं, ठीक आहे, न्यायशास्त्र भाग नाही, मान्यच करू त्या ठिकाणी. पण बाई श्यामकुमार बर्वेजी पहा, निधी देत असताना पहिला नंबर इथंच लावा. पण गुड्डू बरोबर आहे, हा मतदारसंघ माझ्या वडिलांचाच आहे. पण सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या सहकारी पदाधिकारी विनंती करतो बंधूंनो की मला या विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार निवडून आणायचा आहे. ये मेरा ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. ये मेरा ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. जीभ जास्त सरसते जर पैशामध्ये खिशामध्ये जास्त गरमी असली तर. मी सुद्धा राजकारण करतो जिल्ह्यामध्ये मागच्या 30 वर्षापासून, निव्वळ भाकरीवर करत नाही. त्या ठिकाणी सगळ्या राजकारणाला सगळ्या गोष्टीसाठी नेहमी तयार असतो. पण काही लोकांची बुद्धी समजा वाढली असेल तर जागेवर आणून मागं पुढं पाहत नाही. आणि त्यासाठी हा सुनील केदार आज सांगून जातो त्या ठिकाणी की या हिंगणा विधानसभा क्षेत्रातला आमदारकीचा गुलाल हा सुनील केदार स्वतः उधळेल इथे, एवढं त्या ठिकाणी आपल्याला सांगून जातो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या शब्दाला विराम देतो. वरे पंजा, वरे पंजा.